लाडक्या बहिणींना लवकरच मे महिन्याचा हप्ता मिळणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांकडून गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र ही योजना बंद होणार नाही असंही तटकरे यांनी म्हटलंय. संजय राऊत आणि गिरीश महाजनांमध्ये चांगलीच जुंपली आहे. संजय राऊतांनी एवढी दलाली आजवर कुणीही केली नसेल अशा शब्दात महाजनांनी प्रत्युत्तर दिलं. गिरीश महाजन म्हणजे पक्ष फोडायला नेमलेला दलाल अशी जहरी टीका राऊतांनी केली होती. त्यावर संजय राऊतांच्या दलालीमुळे शिवसेनेचं नुकसान झाल्याचं महाजनांनी म्हटलंय. राज्याच्या पहिला मुख्य सचिव महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक जून महिन्याच्या अखेरीस सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे मंत्रालय प्रशासनाला नव्या मुख्य सचिवांच्या नियुक्तीचे वेध लागलेत. अशातच संभाव्य नवा म्हणून नावं म्हणून राजेश कुमार, I S Chahal, Bhushan Gagrani या अधिकाऱ्यांच्या नावांची चर्चा सुरू झालेली आहे. मुंबईच्या कुलाबा परिसरामध्ये महापालिकेनं एक जूनपासून दहा ठिकाणी पार्किंग सुविधा मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे स्थानिकांना दिलासा मिळालेला आहे. Colaba Fort, Nariman Point, Cuffe Parade या परिसरामध्ये दहा प्रमुख ठिकाणी आता मोफत पार्किंग करता येणार आहे. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आता पाच जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पाच जून रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली. इनहाऊस कोट्याअंतर्गत खासगी व्यवस्थापनाच्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दहा टक्के जागाही आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. नवी मुंबई विमानतळाशी मुंबईला लवकरच जलमार्गानं जोडण्यात येणार आहे. दोन्ही शहरांना जोडण्यासाठी वॉटर टॅक्सी सुरू सेवा सुरू करण्यात येणार आहे. यासाठी गरजेच्या ठिकाणी जेटी उभारण्याची प्रस्ताव तयार असावेत अशा सूचना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिल्या आहेत. वॉटर टॅक्सीमुळे मुंबईहून नवी मुंबई विमानतळाला चाळीस मिनिटात पोहोचणं शक्य होणार आहे.